नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आषाढी वारीच्या निमित्ताने विठ्ठल नामाची शाळा भरली होती. बाल वारकरी पंढरीच्या विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करत भजनात दंग झाल्याचे पाहायला मिळाले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडी उत्सव साजरा करण्यात आला असून विठ्ठल रुक्मिणी हे लोकांचे विशेष आकर्षण ठरले. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून विठू माऊलीच्या अभंगावर ठेका धरत बालवारकऱ्यांनी दिंडी उत्साहात साजरी केली. दरवर्षीप्रमाणे यंदा आषाढी वारीनिमित्त साकोरा जिल्हा परिषद शाळेच्या वतीने दिंडी सोहळा व पालखी सोहळा आयोजित केला होता. शाळेतील बाल वारकऱ्यांनी पंढरीच्या विठोबाची रुक्मिणी, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज यांच्या वेशभूषा परिधान करत गावातील परिसरात पायी दिंडी काढत पालक व ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामाचा नामघोष करीत दिंडी पुढे चालत होती. ठिकठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने दिंडीचे व पालखीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये भजनाच्या तालावर नाचत फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांचा उत्साह अवर्णनीय होता. यामध्ये समूह नृत्य, गोल रिंगण, वारकरी पावली तसेच विद्यार्थ्यांनी माऊली माऊलीचा गजर करत विठ्ठल नामाची शाळा भरवली. दुमदुमली पंढरी अभंग गात पावली खेळत आपला उत्साह द्विगुणित केला. या दिंडी सोहळ्याचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरा या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.